नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farmच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या जी अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे, गहू म्हणा किंवा कांदे म्हणा किंवा इतर जे पण काही पीक आहेत शेतामध्ये, त्याचं अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा गारपीट झाली काही भागामध्ये, वादळी पाऊस, <clears throat> यामुळे पिकाचं काही नुकसान झालेलं आहे. जे ते पिकाचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो, त्याची तक्रार आपल्याला विमा कंपनीकडे नोंदवावी लागत असते. तर ती तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची ते आज आपण या ठिकाणी बघत आहोत. तर सगळ्यात आधी प्ले स्टोअरवरून तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. आता ॲप ओपन केल्यानंतर अशी विंडो येईल. इथं लॉग इन आणि कंटिन्यू ॲज अ गेस्ट असं ऑप्शन दिसतंय दोन. तर इथं कंटिन्यू ॲज अ गेस्ट यावरती क्लिक करूया आपण. इथं तुम्ही मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे तुमचा. पीक विम्यासाठी जो मोबाईल नंबर दिलेला असेल तोच नंबर इथं टाकायचा आहे. दुसरा जरी टाकला तरी पण चालतं. त्यानंतर त्या नंबरवरती एक OTP येईल. आता इथं माय पॉलिसीजवर जर तुम्ही क्लिक केलं, स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रब्बी हंगामाचं पीक होतं आपलं आणि प्रधानमंत्री फसल विमा योजना ही योजनेवरून पीक होतं आणि 2024मध्ये हे होतं लागवड केलेली. त्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं. आता इथं बघा, तुम्हाला कोणत्या पिकाचा तुम्ही इन्शुरन्स भरला होता ते इथं दाखवतंय, किती क्षेत्राचा भरला होता ते पण इथं दाखवतंय. आता आपल्याला कंप्लेंट द्यायची, मग काय करायचं, पुन्हा डॅशबोर्डवरती यायचंय. आता इथं क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं आता ऑटोमॅटिक सिलेक्ट होऊन येईल. त्याच्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं. आता इथं इनिशिएट न्यू क्रॉप लॉस, त्यानंतर इथं तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे हे पण दाखवेल. आता इथं आपला फॉर्म अप्रूव्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता ज्या पिकाची तुम्हाला कंप्लेंट द्यायची आहे, आता इथं या शेतकऱ्याने दोन पिकाचे फॉर्म भरलेले आहेत, एक गहू आहे आणि एक ऑनियन म्हणजे कांद्याचे एक इन्शुरन्स या ठिकाणी भरलेला आहे. आता आपल्याला इथं गव्हाची कंप्लेंट टाकायची, त्यावरती इथं क्लिक करूया आपण आणि प्रोसीडवर क्लिक करूया. आता इथं लोकेशन ऑन करा म्हणतंय, मोबाईलचं लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे. टर्न ऑनवरती क्लिक केलं, ॲक्सेस द्यायचा आहे. आता तुम्ही त्याच क्षेत्रामधून फोटो अपलोड करताय की नाही हे लोकेशनवरून तिथं ट्रॅक होत असतं, त्याच्यामुळं तुम्ही त्याच क्षेत्रावरती अवेलेबल पाहिजे. आता इथं लॉस लेवल इथं क्लिक करायचं आहे तुम्ही. आता इंडिव्हिज्युअल फार्मवरती क्लिक करून त्यानंतर क्रॉप स्टेज, पिकाची स्टेज काय होते, हार्वेस्ट केलेलं होतं म्हणजे काढणी केलेली होती पिकाची, का स्टँडिंग क्रॉप होतं म्हणजे शेतामध्ये उभं होतं की काढलं होतं पीक तुम्ही हार्वेस्ट केलेलं होतं. आता इथं स्टँडिंग क्रॉप म्हणूया आपण. आता इथं ऑदरवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं सिलेक्ट अदर इव्हेंट, तिथं तुम्ही आता तुमचं कशामुळे नुकसान झालं आहे, जास्त पावसामुळे नुकसान झालं आहे की कशामुळे नुकसान झालं आहे ते इथं सिलेक्ट करतात. आपलं जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आता इथं एक्साइज रेनफॉल म्हणजे जास्त पाऊस वगैरे बरेच ते ऑप्शन आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. आता इथं जास्त पावसामुळे नुकसान झालं म्हणून आपण इथं घेऊ. आता तारीख सिलेक्ट करायची. आता कंप्लेंट देताना तुम्हाला कधी पण 72 तासाच्या आत कंपनीला कंप्लेंट द्यायची असती, त्यामुळं इथं तारीख सिलेक्ट करताना व्यवस्थित सिलेक्ट करा. इथं आपण परवाची तारीख सिलेक्ट करतोय, 3 तारीख. त्याच्यानंतर इव्हेंट टाईम, कधी नुकसान झालं, किती वाजता, ठीक आहे. आता क्रॉप लॉस पर्सेंटेज, किती टक्के नुकसान झालं आहे पिकाचं, किती पर्सेंटेज तुम्हाला नुकसान झाल्याचं ॲड करायचं आहे तिथं. तर इथं आपण 75% नुकसान झाल्याचं दाखवू. तिथं ॲड इमेज, आता इथं इमेज तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता इमेज सिलेक्ट करताना तुम्हाला परमिशन अलाव करायची आहे. आणि अशा प्रकारे आपण पिकाचा फोटो इथं अपलोड केलेला आहे नुकसानीचा, इथं सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघा तुम्ही, your intimation has been register successfully आणि इथं खाली टोकन नंबर पडला आहे. अशा प्रकारे आणि आपल्याला मेसेज पण आलेला आहे बघा, कशा प्रकारे आपण कंप्लेंट दिली त्या प्रकारे त्या कंपनीचा मेसेज पण आलेला आहे, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा, आणि खाली टोकन नंबर दिलेला आहे, गट नंबर वगैरे सगळं ते ॲटोमॅटिकच येतं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कंप्लेंट देऊ शकता. तुमच्या जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याची कंप्लेंट तुम्ही दिली पाहिजे, तरच तुम्हाला pikvima हा मिळत असतो. काही शेतकरी काय करताय, फक्त pikvima भरला आहे आणि मग आपल्या पिकाचे नुकसान झालेले आहे ना आपल्याला सरकारकडून मदत देईन या आशेवर बसलेले असतात. परंतु pikvima भरल्यानंतर पण तुम्हाला कंपनीला सांगायचं असतं की आमच्या पिकाचे नुकसान झालेली आहे, किती टक्के नुकसान झालेली आहे, त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ तुम्हाला कंपनीला सेंड करायचे असतात, तरच ते कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या शेतामध्ये येऊन त्याची पाहणी करत असतात आणि मग तुम्हाला त्या पिकाची नुकसान भरपाई ही शासनाकडून मिळत असते. नुसतं pikvima भरला आणि पावती तुमच्याकडे आहे याला काही अर्थ नाही, ते तुम्हाला कंपनीला इंटिमेशन म्हणजे तुम्हाला कंपनीला सांगणं हे गरजेचंच असतं, तरच तुम्हाला ते पीक विम्याची रक्कम ही मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्ही जी पॉलिसी भरलेली आहे, तुम्ही जो pikvima भरलेला आहे त्याचं तुम्ही तक्रार नोंदवून कंपनीच्या प्रतिनिधींपर्यंत कळवत असता. आता अशी तक्रार दिल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये कॉल येतो त्या कंपनीचे जे प्रतिनिधी असतात त्यांचा, मग त्यांची फील्ड व्हेरिफिकेशन होत असतं, म्हणजे ते स्वतः येऊन ते पिकाची पाहणी करत असतात, खरंच नुकसान झालेलं आहे की नाही, किती टक्के नुकसान झालेलं आहे. मग त्यांच्याकडून परत ते सर्वे होऊन वरती कंपनीला ते इन्फॉर्म करत असतात किती टक्के नुकसान झाले त्याचं, आणि मग तो क्लेम तो सेटल होत असतो. मग त्याच्यानंतर तुम्हाला ते कंपनीकडून तुमची जी विमा भरपाई आहे किंवा पीक विम्याची जी नुकसान भरपाई आहे ती मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्ही क्रॉप लॉस इंटिमेशन हे देऊ शकता कंपनीला. एक छोटीशी माहितीचा व्हिडिओ होता मित्रांनो, नक्की आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.